नमस्कार मंडळी, दरवर्षी नवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. नऊ दिवस उपवास, गरबा, आरती आणि देवीची पूजा केली जाते. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की नवरात्री अगदी नऊ दिवसच का साजरी केली जाते, आठ दिवस का नाही किंवा दहा दिवस का नाही? तर यामागे एक अद्भुत अशी पौराणिक कथा दडलेली आहे जी आपल्या जीवनातील अनेक प्रश्नांची उत्तरं देते. आता या नवरात्रीच्या नऊ दिवसांमागचे खरे कारण नेमके काय आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मंडळी, हजारो वर्षांपूर्वी महिषासूर नावाचा एक अत्यंत शक्तिशाली राक्षस होता, ज्याला अमर व्हायची इच्छा होती आणि त्यासाठी त्याने ब्रह्मदेवाची कठोर तपश्चर्या केली. अनेक वर्ष तपस्या केल्यानंतर ब्रह्मदेव त्याच्यावरती प्रसन्न झाले आणि त्याला वरदान मागायला सांगितले. महिषासुराने अमरत्वाचे वरदान मागितले, परंतु ब्रह्मदेवाने त्याला सांगितले की या जगामध्ये जो जन्म घेतो त्याचा मृत्यू निश्चित आहे आणि त्यामुळेच अमरत्व कुणाला देखील दिले जाऊ शकत नाही. आणि तेव्हा महिषासुराने विचारपूर्वक वरदान मागितले की मला असे वरदान द्या की मी कोणत्याही देव, दानव किंवा मनुष्याच्या हातून मरणार नाही, फक्त स्त्रीच्या हातातूनच माझे मरण व्हावे. आणि महिषासुराचे असे म्हणणे ऐकून ब्रह्मदेवाने तथास्तु म्हटले आणि निघून गेले. आणि त्यानंतर महिषासूर मनात हसला, कारण त्याला असे वाटले की स्त्रीला तो कधीच आपल्याजवळ फटकू देणार नाही आणि त्यामुळे तो व्यावहारिकपणे अमर बनला आहे. वरदान मिळाल्यानंतर महिषासुराने देवांवरती आक्रमण केले. त्याच्या अपार शक्तीमुळे कोणताही देव त्याच्यासमोर टिकू शकला नाही. भगवान विष्णू आणि शिव यांनी देखील त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना देखील पराभव पत्करावा लागला. आणि शेवटी सर्व देव एकत्र येऊन आदिशक्ती देवी दुर्गाची स्तुती करू लागली. त्यांनी देवीला विनंती केली की तीच महिषासुरापासून त्यांचे संरक्षण करू शकते, कारण फक्त स्त्रीच्या हातातूनच त्याचा वध होऊ शकतो. आणि देवांची ही प्रार्थना ऐकून आदिशक्ती देवी दुर्गा प्रकट झाली आणि तिने देवांना असे आश्वासन दिले की ती महिषासुराचा वध करेल. आता महिषासुराला हरवण्यासाठी देवीने नऊ वेगवेगळी रूपे धारण करण्याचा निर्णय घेतला, ज्यांना आपण navdurga असे म्हणतो. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये देवीने महिषासुराचा वध करण्यासाठी प्रत्येक दिवशी एक असे वेगळे रूप धारण केले. पहिल्या दिवशी शैलपुत्री रूपामध्ये देवीने महिषासुराच्या सैन्याचा नाश केला. शैलपुत्री म्हणजेच पर्वतांची कन्या, जी निसर्ग आणि भक्तीच्या सुरुवातीचे प्रतीक आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी रूपामध्ये तिने तपस्या आणि ज्ञानाच्या बळावरती महिषासुराच्या तंत्रमंत्राला तोंड दिले. तिसऱ्या दिवशी चंद्रघटा रूपामध्ये तिने शौर्य आणि पराक्रमाने महिषासुराच्या मायाजालाला भेदले. त्यानंतर चौथ्या दिवशी कुष्मांडा रूपामध्ये ती जगाची निर्माता बनली आणि तिने आपल्या हास्याने विश्वाची निर्मिती केली. त्यानंतर पाचव्या दिवशी स्कंदमाता रूपामध्ये तिने मातृत्वाची शक्ती दाखवली. त्यानंतर सहाव्या दिवशी कात्यायनी रूपामध्ये तिने महिषासुराचा पराभव करून त्याला कमजोर बनवले. सातव्या दिवशी कालरात्री हे देवीचे सर्वात असे उग्र रूप होते, जिने अंधार, अज्ञान आणि सर्व नकारात्मक शक्तींचा नाश केला. त्यानंतर आठव्या दिवशी महागौरी रूपामध्ये तिने शुद्धता आणि पवित्रतेची ज्योत पेटवली आणि नवव्या दिवशी सिद्धिदात्री रूपामध्ये तिने महिषासुराला संपूर्णपणे हरवले आणि सिद्धी प्रदान केली. आता या नऊ दिवसांच्या अथक युद्धानंतर दहाव्या दिवशी देवीने महिषासुराचा पूर्णपणे वध केला आणि या विजयाच्या स्मरणार्थच आपण विजयादशमी साजरी करतो. आता नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये प्रत्येक देवी रूपाचे वेगळे असे महत्व आहे. प्रत्येक व्यक्ती आपल्यातील नकारात्मक गुणांवरती विजय मिळवून देवीच्या गुणांना आत्मसात करू शकतो आणि हेच नवरात्रीचे खरे असे आध्यात्मिक महत्व आहे. आणि या काळामध्ये केलेले उपवास आणि सात्विक आहारांमुळे शरीराची रोग प्रतिकारक शक्ती वाढते आणि आरोग्य देखील सुधारते. आणि त्याचबरोबर गरबा आणि दांडियासारख्या कार्यक्रमांमुळे सामाजिक एकात्मकता वाढते. तसेच कन्या पूजन करून स्त्री शक्तीचा आदर केला जातो. मित्रांनो, नवरात्रीचा हा उत्सव फक्त एक धार्मिक विधी नाही, तर आपल्या जीवनातील वाईट प्रवृत्तींचा विजय मिळवण्याचा एक मार्ग आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही नवरात्रीच्या नऊ दिवसांमागचे खरे कारण आणि महिषासुर वधाची संपूर्ण कथा तुम्हाला सांगितली. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचे विचार नक्की लिहा. जय माता दी.